माझ्या पाठीमागे पिवळसर सोनेरी लखलखणारं जे दिसतंय ते सोनं नक्की नाही आहे, पण निसर्गातील, महाराष्ट्रातील निसर्गातील झाडाचा एक तो नैसर्गिक चमत्कार आहे. मराठी नाव अर्थातच बहावा, पण याचे इंग्लिश नाव खऱ्या अर्थाने या झाडाचं वर्णन यथार्थ करतो. गोल्डन शॉवर ट्री म्हणून हे झाड प्रसिद्ध आहे. अक्षरशः औषधाला शोधूनही तुम्हाला याच्यावर पान मिळणार नाही, नाहीच मिळणार. सोनेरी, पिवळसर आणि आकर्षक फुले असल्यामुळे अनेक पक्षी आणि कीटक या झाडाभोवती रुंजी घालतात, हे तुम्हाला आवाजावरून कळले असेलच. फुलांचे हे उलटे लटकणारे ग्रोसच्या ग्रोस बघितले की एका फळाची आठवण होतेच, द्राक्षांची. फक्त उलट्या रीतीने अडकलेले असतात आणि ही फुलं आहेत, हा एवढाच फरक. मन नक्कीच प्रसन्न होते. या झाडाचे इंग्लिश नावही खूप मजेशीर आहे, सायंटिफिक कॅशिया पिस्टुला. पिस्टुला म्हणजे एक लांब लचक पोकळ नळी. याची शेंग नळीसारखी असतात म्हणून.
Miracles of the nature. But that's a colorful miracle of yellow color. Just look at the plant. No green flowers only.
हे झाड जितकं सुंदर आहे, त्याची फुलं तर त्याहून सुंदर आहे, पण याचा औषधी उपयोग मात्र त्याहूनही अत्यंत उपयुक्त आहे. मूळव्याधावर हे झाडापासून खूप सुंदर औषध मिळतं आणि ते इफेक्टिव्हही आहे. याचं सिंगल सिंगल फुल जरी पाहायचं म्हटलं तरी तुम्हाला वेड लावून जातो. त्याच्यावरचा तुरा आणि त्याचा तो पिवळा धम्मक रंग, अप्रतिम निसर्ग. या झाडाची महती इथे संपत नाही. आतापर्यंतचे निसर्गप्रेमी आणि जुने जाणते सांगतात की हे झाड फुललं की बरोबर 60व्या दिवशी पाऊस पडतो. नेचर इंडिकेटर म्हणून हे झाड खूप प्रसिद्ध आहे शेतकऱ्यांसाठी. मी मुरुड जंजिऱ्यात आहे आणि आज तारीख आहे 17 एप्रिल आणि हे झाड फुललंय. जर निसर्गाचा चमत्कार खरा मानायचा ठरवला तर बरोबर 17 जूनला पाऊस पडेल. पाहूया निसर्गाचा इंडिकेटर खरं सांगतो का ते.